तर भावानो, आम्ही लोक आता निघालेलो आहे आमच्या परतीच्या प्रवासाला. हा, तर
चला आता डायरेक्ट आमची एंट्री होणार रिसॉर्ट मध्ये.
नाही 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 नाही, त्याच्या अगोदर आम्ही लोक काहीतरी जेवणार आहे. तर चला, हा, तर थोडासा आपण जेवायला जाऊया, नंतरला आपण कुठे जायचं तिकडे जाऊया.
थोडं थोडं जेवणार आहे. थोडासा नाही, भरपूर जेवायचं, भरपूर जेवायचं.
किती जेवायचंय? चला, भरपूर जेवायला जाऊ.
रात्रीपासून उपाशी आम्ही.
भावानो, आम्ही लोक आता जेवायला थांबलेलो आहे. तर बघूया आपण लोक आता जेवायला काय मागवायचं आणि काय नाही.
माझा विचार आहे आपण खाल
त्यासाठी ग्रेव्ही लॉलीपॉप आलेला आहे. ए बाबू. तर नमस्कार भावानो, आम्ही लोक आलेलो आहे आमच्या सेकंड प्लेसला, जो आहे Gurukrupa Resort. आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा, आणि वॉटर पार्क, वॉटर पार्क बोलते, वॉटर सफारा आम्ही आलेलो आहे. आणि हा आमचा सेकंड टाइम आहे. तर आम्ही लोकांनी आता पाच वाजता चेकिंग केलेलं आहे, बरोबर टायमा टू टाइम आम्ही सर्व आमचं सर्व चाललेलं आहे. आणि फक्त आमचा एकच एक
हा आमचा मेनू आहे.
रुको जरा, सबर करो.
आमचा प्रॉब्लेम झाला, जिथं आम्ही जेवायला बसलो त्याला आम्ही बोललो तुम्हाला रिव्ह्यू द्या, एकदम खिचडी भात आणि एकदम थंड भात बनवून दिलेला.
खिचडी भात भेटला.
तुम्ही जाऊ नका तिकडं, आम्ही तुम्हाला बोलतोय.
हॉटेल गौरव नाही रे,
कधीच जाऊ नका तिकडे, कधीच जाऊ नका.
नाही वाटी का वाट लावून टाकली आमच्या जेवणाची पूर्ण.
वाटिका.
तर तुम्ही तिथं जाऊ नका. तर आता आम्ही लोक जातो आमच्या रूमकडे. तर गाई चला, हा आमचे मेनू कार्ड आहेत, बघूया आम्हाला काय काय.
हा आपला मेनू आहे. तर हे नाश्त्यामध्ये आमचं अं, मेंदू वडा ठेवला त्या लोकांनी आणि पोहे ठेवलेत.
हा
आणि आज संध्याकाळी आम्हाला चिकन सुक्का आणि चिकन रस्सा असणार आहे, तर आम्ही दाबून खाणार आहे.
हा, तर झणझणीत झणझणीत दाबून खाणार आहे.
<laughs>
तर चला.
सॅलड पण असणार आहे आपल्याला.
हा, आणि आपला रूम दाखवणार आहेत शिरा,
आणि शिरा भेटणार आहे स्वीट मध्ये, पायनॅपल शिरा.
स्वीट पायनॅपल शिरा. असा हा दुसरा रूम आहे आमचा.
अबे साले.
आमचा रूम आहे, तर बघू शकता एसी पण आहे. आम्ही एसी मुद्दामून नंतरला चालू करू. अरे डायरेक्ट
डायरेक्ट
तर भावा कसा वाटला तुला आपला रूम? लाईट जरा चालू करतो थांब जरासे. तर लाईट चालू करून बघितलं तर आता थोडासा मस्तच वाटतंय आमची रूम. तर आम्ही जो एक्सपेक्टेशन ठेवले होते ज्या रूमसाठी, तर आमचे ते फुलफिल झालेलं आहे. हा रिसॉर्ट मस्त आलेला आहे, मस्त एकदम कचकचून. तर भावानो, आम्ही लोक आता रूममध्ये सर्व सामान विमान सर्व शिफ्ट केलं आणि सेट राहिलो, सेट झालो. आणि आता आम्ही आता चाललेलो आहे आमचा नाश्ता करायला आणि आमची पोरं सर्व पुढे गेलेली आहेत नाश्ता करायला. तर आम्हाला नाश्त्यामध्ये भेटलेला आहे कांदा भजी आणि बटाटा भजी अनलिमिटेड. तर भावानो, ह्यांचं एक स्कीम भारी आहे की अनलिमिटेड सर्व फूड भेटतात आपल्याला. तर आमची पोराने मैफिल बसवलेली आहे. तर भावानो बघू शकता आमची पब्लिक हे हात करो. तर भावा आमचे बघा प्लेट्स, कांदा भाजी ले लो, ए खाओ खाओ ले लो पुदीना. तर भावाने बघू शकता आम्ही लोकांनी अनलिमिटेड आम्हाला सांगितलं होतं फूड आणि भजी. तर आम्ही बघूया, तुम्हाला दाखवतो अनलिमिटेडचा आम्ही कसा फायदा उचललेला आहे.
आम्ही सर्व खाऊन टाकलं.
आम्ही दोन्ही पण ट्रेचे खतम केलेलं आहे, फक्त या टेबल
फक्त हा टेबल, हा एवढा टेबल.
फक्त एवढा टेबल पुसून पण नाही ठेवला.
नाही, थोडा थोडा राहिलाय तो आता आता खाऊन
तो थोडा तर खाऊन टाकू.
कॉफी होते, कॉफी होते तो.
टाकतील, कॉफी बरोबर खाऊन टाकतील हे लोक. हा सॉरी भाई, सॉरी. इसको इसको पहिले कॅमेरा में ले ले, अपना ब्लॉग फेमस होना चाहिए. आपण पुढे अजून काय काय मजा येते आम्हाला आज रात्रभर काय मजा करायची ते आम्ही सर्वजण बघू. तर आतासाठी एवढंच. तो भावानो, आम्ही लोक आता आलेलो आहे इथे पूल मध्ये आणि आमचे पोरं नाचत आहेत. तर नमस्कार भावानो, आज दिवस दुसरा आणि दुसऱ्या दिवशी आम्ही लोक सकाळ सकाळ आता उठलेलो आहे आणि असाच डायरेक्ट उठून मी आता व्लॉग शूट करत आहे आणि बघू शकता एकदम काय कडक व्ह्यू वाटतंय. तर भावानो, आजचा दिवस आम्हाला पूर्ण रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टमध्ये स्लाइड्स आणि दुसरा स्विमिंग पूल आहे, पूल आहे, त्या पूलमध्ये मजा करायची आहे. काल एक पूलमध्ये आम्ही लोकांनी मजा केली, तसंच आज पण करू शकतो. तर नाही बोलायला गेलं तर हा रिसॉर्ट एकदम क्लास रिसॉर्ट असं वाटतंय. पण जर तुमचं बजेट टाईट असेल आणि पर पर्सन आमचे झाले होते अठराशे सांगितले होते आम्हाला, पण आम्ही लोक चोवीस जण होतो, तर आम्ही त्या काकांना रिक्वेस्ट केली आणि त्यांना बोललो की आमचं थोडे पैसे कमी करा, तर त्यांनी आमचे डायरेक्टली अ, पैसे कमी केले आणि सोळाशे पन्नास रुपयाला आम्हाला हा जो काही विल आहे आणि जो हा पूर्ण फूडचा पॅकेज आहे तो आम्हाला फूडचा पॅकेज एवढा स्वस्तामध्ये पडलेला आहे. तर सोळाशे पन्नास हे ह्या गोष्टीसाठी तरी नथिंगच आहेत. आणि फूड पण एकदम बेस्ट क्वालिटीचंच आहे. आणि चिकन आम्ही जो काल नाईटला डिनरला जो सुका चिकन आणि अ, रस्सा सांगितला होता चिकनचा, चांगला लागला आम्हाला. त्याची टेस्ट चांगली होती, आम्हाला नाराज नाही केला त्यांनी. तर खूप मस्त असं आहे फूडसाठी पण आणि वरून लोकेशन पण भारी आहे. कोलाडला आहे, कोलाडला एकशे तेवीस एकशे पंचवीस किलोमीटर समथिंग काहीतरी अ, मुंबईपासून आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच विजिट करा, कारण की रिसॉर्ट बेस्ट आहे. काय चालतंय पोरगा बघा. ही आमची पोरं इकडे सर्व बसलेली आहेत. काय काय वा, मेंदूवडा आहे, अजून एक आहे इडली, पोहे आणि सांबार. तर हे आमचे दोघं जण भाऊ आहेत. हाय करा रे. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रतीक.
प्रतीक. आणि नवीन, अच्छा नवीनच आहे वाटतं.
तो नवीन.
अबे साले.
नवीन जुना आहे, मी नवीन आहे.
अच्छा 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 ठीक आहे. तर आमचा भाऊनी पहिली प्लेट लावलेली आहे कचकचून.
जोरात भाई, आज सुट्टी नाही देणार.
आज सुट्टी नाही भेटणार. इडली वडा सांबार. बॉल गेला आहे. आणि हॉली बॉल कुठे आहे? हा बघा बॉल आलेला आहे बॉल. या जमला नाही भावानो. आता आमचा आप्या भाऊ जातोय, बघूया पूर्ण जाऊन दाखव. जा जा आप्या, होतय होतय आप्या होतय. हा होतय होतय आप्या, बरोबर. पाकला पाकला. अरे पाय बी दुखतात ना मेन. जो बाबा सिरियसनेस आमचा भाऊ करतोय पार.
झालेला आहे. ए पोचला पोचला. आता ह्याच्या पाटणा आमचा दुसरा भाऊ येत आहे. वा वा, hard hard game, hard game, hard game करा कम्प्लीट. वा, पार झालेला आहे. खलास खलास. अभी हमारा हितेश भाऊ आ रहा है. अरे वा वा वा, पोरांनी पार केलाय. आता इकडनं बघूया भाऊ काय पार करू शकतो की नाही. एक स्टेप पार झालेली आहे, दुसरा स्टेप आलेला आहे. वा वा वा, अरे वा वा, अरे वा. चला चला, अर्ध्यापर्यंत आलेला आहे. भावाला लागलेला आहे, सिरियस केस झालेली आहे. इंजरीज इंजरी झाले भावाला.
इंजरी
काय
पेपर मध्ये घे, पुसतो. लय रक्त येतोय.
हा रक्त येत.
तर भावांनो, सर्वांचा डान्स बघून झाला असेल तर आपण रिसॉर्ट फिरूया आणि रिसॉर्टमध्ये अजून गंमत जम्मत करून पाहूया. तर चला मग.
गाइस, हम लोग प्रॉपर खेलते हुए वीडियो काट रहे हैं.
बघ व्हिडिओ काढतो एवढा मेलो ना, ते तेवीस जणांना पकडायचा. चोवीस चोवीस.
तर भावांनो, आम्ही लोकांनी दिवसभर मजा केली आणि आता आम्ही लोक गाचुडी मारतो. तर भावांनो, आम्ही लोकांनी तर भावांनो आम्ही आता मजा केली पूल मध्ये, फुल राडा गेला,
हे बघ हे बघ.
फुल मध्ये फुल मजा केली.
फुल मजा केली आणि स्लाइड वर पण खूप मजा केली. आता जातो आम्ही लास्टचं शेवटचं जेवायला. तर चला पोरं सर्व मिळून.
आता आम्ही जेवणात तयार होणार.
आणि आज आम्ही जेव आम्ही जेवणाचा बेत ठेवलेला आहे, मेनू ठेवलेला आहे. एक चिकन कढाई आणि चिकन रस्सा रस्सा आणि जिरा राईस, स्वीट मध्ये गुलाबजामुन
चिकन कढाई, चिकन कढाई आणि चिकन रसा रस्सा भाकरी,
आणि व्हेज मध्ये पनीर कढाई आणि मटर पनीर
पनीर कढाई, मटर
मटर पनीर, हा विथ गुलाबजामुन.
विथ गुलाबजामुन आणि राईस अँड भाकरी.
ओनली फॉर थ्री पीपल. नाही नाही, व्हेज नॉन व्हेज वाल्यांना पण आम्ही जरा सेटलमेंट केलेली आहे.
तर आमचे सोळाशे पन्नास रुपये आज पूर्णपणे वसूल झालेले आहेत. तर भावांनो, आम्ही लोक आता जेवायला आलेलो आहे आणि आमचे पब्लिक आहे जेवणासाठी रेडी झालेले आहे. तर बघू शकता आमचे व्हेज वाले इथं बसलेले आहेत सर्व.
तेल चढाई चिकन कढाई, तेल चढाई चिकन कढाई, तेल चढाई चिकन कढाई, तेल चढाई चिकन कढाई, तेल चढाई chicken.
Milkshake, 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 baby, baby, milkshake. Boost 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 या बेबी. हे आम्हाला नॉनव्हेज मध्ये फूड भेटतंय. नवीन भाऊ, हे काय चिकन सुका आणि हे काय जिरा राईस आणि आपल्याकडे हा स्पेशल मेनू. वा नवीन भाऊ. तर भावानो, आम्ही लोक आता फ्रेश झालेलो आहे पूर्ण, सर्व टोटल जेवण बिवून सर्व झालेलं आहे आमचं. आणि आता आम्ही लोक जातोय आपला परतीच्या प्रवासाला, म्हणजे आपल्या घरी. तर भावानो, खूप मजा आली आम्हाला आणि खूप सारी एन्जॉयमेंट. आणि इथं वेगवेगळे प्लेसेस आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी इथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण आहेत. तर ते आम्ही लोकांनी खूप सारे केलेल्या ॲक्टिव्हिटीज सर्व केल्या, खूप मजा आली आम्हाला. आणि अं, ह्या रिसॉर्टचं बोलायला गेलं तर एकदम फ्री माइंड आणि सर्व स्टाफ आहे, तो सर्व स्टाफ पूर्ण प्रेमळ आहे, प्रेमळ आहे. मग मी जसं जसं वागत होतो तसं तसं आमच्याबरोबर चांगल्या बरोबर चांगल्या रीतीने वागत होते. तरी ह्यांच्यासाठी आम्ही पाच पर्सेंट आम्ही त्यांना स्टार देत आहे. तर नमस्कार भावांनो, आमच्याबरोबर ह्या प्रॉपर्टीचे मालक, अं, सर तुमचं नाव काय?
संदीप कडू.
हां, तर संदीप कडू आहेत आणि GurukrupaResort आहे कोलाडमध्ये त्यांचं, अं, हा ही प्रॉपर्टी आहे. तर आम्हाला खूप सारी मजा आली की या रिसॉर्टमध्ये फिरायला. तर काका, तुम्हाला कसं तुम्ही अ, अजून आम्हाला हे सांगा की ह्याच्यामध्ये अजून कोण कोण येतं आणि कसं काय काय?
कस्टमर खूप येत असतात.
हां.
आता काही सीझनच चालू आहे. इथून पुढे कंटिन्यू पाऊस पडेपर्यंत, म्हणजे गणपतीपर्यंत कस्टमर कंटिन्यू असतात.
अच्छा. आणि काका ऐका, आम्हाला ना एक रेटिंग द्यायची आहे तुम्हाला.
हां.
तर आम्ही फूड आम्ही सर्वीकडे खूप साऱ्या ठिकाणी ट्राय केला, पण आम्हाला फूड म्हणजे एवढ्या प्राईजमध्ये जो सोळाशे सोळाशे पन्नासमध्ये किंवा आमचा जो अठराशे काय जो पॅकेज होता त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला ऑफर म्हणून सोळाशे पन्नास रुपये काकांनी डिस्काउंट दिला होता. आणि त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की आता प्राईज एकदम कमी आहे तर आम्हाला कुठे ना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला भेटेल. पण प्राईज आम्हाला कमी असून सुद्धा आम्हाला जेवणासाठी खूप सारी क्वालिटी भेटली आणि अनलिमिटेड जेवण आहे. तर ह्यांचं हे बेनिफिट आम्हाला खूप सारं भेटलं, कारण की आमची पोरं खूप सारी अशी आहेत की त्यांना थोडंसं दिलं तरी पण त्यांना पुरत नाही, खूप जास्त दिलं तर पुरतं. तर असा बेनिफिट काकांनी आम्हाला आणून दिला. तर त्या क्वालिटीसाठी आम्ही तुम्हाला फाय फाय स्टार, पाचपैकी पाच स्टार आम आम्ही तुम्हाला देणार आहे. आणि प्रॉपर्टीबद्दल पण पाचपैकी पाच स्टार देणार आहे. तर काकांनो धन्यवाद, आम्ही परत एकदा भेटू.
धन्यवाद. आपली वेबसाईट आहे, तुम्हाला वेबसाईट हे पाठवून देऊ, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला रिव्ह्यू द्या सर्वांनी.
हां, तर काका काकांची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटचं आणि लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलंच जाईल. तर कुणाला व्हिजिट करायचं असेल पनवेल, आपला मुंबई आणि पनवेल आणि अं, कुठनं, हां को कोलाड,
खोपोली.
कोलाड.
तर ह्या ठिकाणी कोलाडला या, जवळच लोकेशन आहे आणि खूप मजा येईल तुम्हाला. एकदा आलात तर परत परत याल. मी आता माझा सेकंड टाइम आहे, तसं तुम्ही परत परत याल. तर काकांना धन्यवाद.
Thank you.
Welcome. चल दोस्त, बाय बाय, मिलते हैं फिर से एक बार. नवीन भाई को नवीन शुभेच्छा. Bye bye.